हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळे लोक? बरी आहेत ना? चला, तुम्हाला एक ना बिल्ली के बच्चे दिखावते. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, घेऊन जावा. ठीक आहे, कारण त्यांचं फ्युचर चांगलं होईल बघायला गेलं तर, बरोबर आहे का नाही? आता माझ्याकडे चार पाच पिल्लं आहेत आणि माझ्या बाल्कनीमध्ये ती मांजर तिने बच्चे दिलेत. आता चांगले बच्चे मोठे मोठे झालेत, दूध पिण्यासारखे आहेत. तुम्हाला दाखवता बा. हे देखो, इतनी सारी बिल्ली आहे बघा. चांगले सुंदर सुंदर आहे बघा, किती मस्त. हो का, किती क्यूट क्यूट मांजर आहे, बघितलं का? हो का, हो का, बघा, चार चार मांजराचे पिल्लं आहेत बघा. हे बघा, बघा, पाहिजे असेल तर सांगा तुम्ही. हे बघा, माझ्या ना व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला हे देते पिल्लं. ठीक आहे, जाऊन यांचे पोटं तर भरतात ना तुमची. तर कोणी पाळत असेल बिल्ली, सांभाळा पाहिजे असेल तर सांभाळा घेऊन जावा. बघा बघा, हे घरातच असतात सारखी, पण बाल्कनीमध्ये मी त्यांना ठेवते. हे बघा, चांगले पिल्ले आहेत एकदम सुंदर सुंदर एकदम बाळ. बघा, म्याव म्याव काय करते बघा. मांजरं किती सुंदर आहेत ना.